अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे. या संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा बहीण भाऊ गाडीवरती जात असताना त्यांची गाडी अचानक भर पावसात बंद पडते. त्यानंतर बहिणीने जे केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. गाडी बंद पडल्यानंतर ती गाडी चालू करण्याचा प्रयत्न भाऊ करत असतो. त्यानंतर बहीण त्याच्या डोक्यावरती छत्री धरते आणि ती स्वतः पावसात भिजत राहते. हा भावनिक करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. गाडी बंद पडल्यानंतर बहीण स्वतः भिजते, परंतु भावाला भिजू देत नाही. या बहीण भावाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत. अनेक लोकांनी या व्हिडिओचं कौतुकसुद्धा केलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.